सलग 6 वर्षापासून 12वी बोर्ड व CET, NEET, JEE entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class success academy. IIT Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. TFWS या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी.
लोकशाहीचा उत्सव असलेल्या निवडणुकीचा माहोल रावेर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळाला. मतदारसंघात मोठ्या उत्साहात मतदार राजाने सक्रिय सहभाग घेत मतदान केले. मतदानाला ग्रामीण भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, तर शहरी भागातही मतदारांनी घराबाहेर पडून मतदानासाठी रांगा लावल्या. मतदार राजाने दिलेल्या प्रतिसादामुळे मलकापूर शहरात मतदान उत्साहात पार पडले. रावेर लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी माजी मंत्री एकनाथ खडसे, महायुतीचे उमेदवार श्रीमती रक्षा खडसे यांनी संपूर्ण कुटुंबासह कोथळी येथे मतदानाचा हक्क बजावला, तर मलकापूर येथे महिला वर्गाचा मतदान प्रक्रियेत मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता रावेर लोकसभा मतदारसंघात सखी मतदान केंद्राची निर्मिती करण्यात आली होती. यावेळी आयोगाने मतदान केंद्रावर स्वागत कमान, रस्त्याच्या दुतर्फा रंगबिरंगी झालर, पिण्याच्या पाण्याची सुविधा, प्राथमिक उपचाराची सुविधा, लहान बाळासाठी पाळणा व खेळणी, दिव्यांगासाठी व्हीलचेअरची सुविधेसह अनेक सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्यात आल्या होत्या. मलकापूर शहरातील उत्कृष्ट मतदान केंद्र म्हणून हे सखी केंद्र ठरले. अनेक मतदारांनी मतदान केल्यानंतर सेल्फी केंद्रात सेल्फी काढल्या. अशा प्रकारे मतदान केंद्र असतील तर नक्कीच मतदानाचा टक्का वाढेल, यात शंका नाही. विजयकुमार वर्मा, 7 Star News, Malkapur.